नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातली तात्पुरती निवड व तात्पुरती प्रतीक्षा यादी संदर्भातलं उमेदवारांना जे सूचना आलेल्या आहेत 9 सप्टेंबर 2024 रोजी, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. रायगड जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेवर 2022-23मध्ये रिक्त असलेल्या 391 पदांसाठी जिची भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे, त्याच्या संदर्भातलं जे अपडेट आहे तर ते मी तुमच्यासाठी घेऊन आले. 9 रिक्त पदे बँड्समन समाविष्ट आहेत. पोलीस शिपाई पदाकरता घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियेतील मैदानी चाचणी, लेखी परीक्षा मिळालेल्या एकत्रित गुणांनुसार तसेच उमेदवारांनी महा ITद्वारे संकेतस्थळावर ऑनलाईन आवेदन अर्जामध्ये नमूद केलेले प्रवर्ग, समांतर आरक्षण व NCC प्रमाणपत्रधारक यांची शासन निर्णय मान्य प्रशासन विभाग यांच्याकडे परिपत्रक जो आहे तर त्याच्यानुसार जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातलं तसेच महाराष्ट्र राज्यातले जे आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी आहेत त्याच्यानुसार मराठा समाजातील उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SCBC ऐवजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गातून अर्ज सादर केलेले आहेत. त्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक याऐवजी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग व खुला प्रवर्ग ओपन यापैकी एका प्रवर्गाचा फायदा अनुज्ञेय ठरतो असे निर्देशात प्राप्त झालेले आहे. तर त्याच्यानुसार पण त्याच्यातले डिटेल देण्यात आलेले आहेत, ते तुम्ही सविस्तर वाचून घ्या. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देते. सदर निर्देशाच्या अधीन राहून तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. ज्या उमेदवारांनी रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी घेण्यात आलेली जी मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्या पात्र उमेदवारांची नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे, तर ते तुम्ही बघू शकता. त्याच्यासोबतच तुम्ही बघू शकता सदर यादी ही तात्पुरती असून त्याबाबत उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास त्यांनी त्या सविस्तरपणे 11 सप्टेंबर 2024 रोजी 5 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल IDवर तुम्हाला तुमचं हे सादर करायचं आहे. लेखी स्वरूपात आपले नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस नंबर, आक्षेपाचा स्वरूप नमूद करून तुम्हाला ते तिथं हरकत सादर करायचे आहे. त्याच्या संदर्भातल्या पण डिटेल देण्यात आलेले आहेत. तात्पुरती निवड यादी जी आहे तर मधील उमेदवार निवड ही भरती प्रक्रियेशी निगडीत निकषांच्या पूर्ततेच्या अधीन असून एखाद्या उमेदवार कागदपत्र पडताळणीत अपात्र झाल्यास त्यांची तात्पुरत्या निवड यादीमधील नाव रद्द करण्यात येऊन त्यांना भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. याबाबत उमेदवारांना कोणताही दावा, तक्रार हक्क राहणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ते पण याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. तात्पुरती निवड यादीतील नमूद उमेदवार दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता पोलीस मुख्यालय अलिबाग, जिल्हा रायगड येथे मूळ कागदपत्र, प्रमाणपत्र, कागदपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय सोबत घेऊन जायचे तर आवेदन अर्ज, ऑनलाईन आवेदन अर्ज जो भरला होता तर त्याची झेरॉक्स, त्यानंतर प्रवेशपत्र लेखीचं आणि मैदानीचं दोन्हीचं पण, त्यानंतर कार्यालयाकडून देण्यात आलेले प्रवेशपत्र, त्यानंतर 4 फोटो, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट यापैकी एक, 10वीचं गुणपत्रक बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचं गुणपत्रक बोर्ड सर्टिफिकेट, उच्च शिक्षण असल्यास गुणपत्रक व प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र, त्यानंतर जातीचा दाखला असल्यास जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, इयत्ता 12वी समकक्ष इतर शैक्षणिक अर्हता गुणधारक व प्रमाणपत्र, समांतर आरक्षणाचे प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त खेळाडू प्रमाणपत्र व संचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडील प्रमाण पडताळणी पत्र, पोलीस पाल्य होमगार्ड असल्यास त्याचं प्रमाणपत्र, हे सर्व डॉक्युमेंट त्याच्यासोबत तुमचे ओळखपत्रामध्ये मग आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्यानंतर मतदान कार्डही तुम्ही घेऊन जाऊ शकता. संगणक अर्हता म्हणजे MSCITचं आणि NCC भरला असेल तर NCCचं प्रमाणपत्र डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन तिथं हजर राहायचं आहे. 11 सप्टेंबर 2024 रोजी, 9 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं हे रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं अपडेट आहे. यादीमधल्या नाव जे आहे तर उमेदवाराचे तर त्याची यादी ही याच्यासोबतच प्रसिद्ध झालेली आहे. कॅटेगरी वाईज म्हणजे जे प्रवर्ग निहाय यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता चेस्ट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, त्यानंतर जेंडर आहे, जन्मतारीख आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी म्हणजे तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरला आहे, पॅरलल रिझर्वेशन आहे, ग्राउंडचे मार्क आहेत, लेखीचे मार्क्स आहेत, NCC असेल तर त्याचे मार्क्स आणि टोटल मार्क्स याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या ज्या उमेदवाराचं यादीमध्ये नाव आहे तात्पुरत्या निवड यादीमधल्या तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 11 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता त्यांना दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या वेळेत हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. याचं PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे होतं रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं अपडेट. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटते ते कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा अर्ज केला होता तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाणाऱ्या उमेदवारांना ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं व्यवस्थित पालन करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहा. प्रतीक्षा यादी व निवड यादीमधल्या उमेदवारांसाठी ज्या सूचना आहेत त्या व्यवस्थित फॉलो करा. हे होतं रायगड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातल्या डिटेल माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. Raigad जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23. Thanks.